नमस्कार मंडळी, SavlyanchiJanuSavli या मालिकेमध्ये पुढचा भाग एवढा भयानक आहे. सारंगला विनयभंगाच्या केसमध्ये जेलमध्ये टाकणाऱ्या शिवानीचा ज्यावेळेस आता सावली खरा चेहरा समोर आणते, हे जे कोणी केलं ते शिवानीने केलं, हे आता सावली समोर आणून सारंगला सावली कशी सोडवते हे पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. सारंगला सुखरूप आता बाहेर काढून शिवानीला सावली कसा बाहेरचा रस्ता दाखवते हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रेक्षकांनो, दोन वेळेस प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असताना पकडलेलं असतं सावलीने, पण तरीसुद्धा आता शिवानी काही सारंगचा पिच्छा सोडायला तयारच नाही. त्यासाठी आता शिवानीने ऐश्वर्यासोबत हात मिळवणी करत एक भयानक प्लॅन बनवलेला असतो. ऐश्वर्याला म्हटलेलं असतं की हे बघ, त्या सावलीला जर का सारंग माझ्याजवळ आला तर खूपच जेलेसी फील होत आहे ना, तर अजूनच मी आता सारंगच्या जवळ जाणार, त्या सावलीला जळून खाक करणार. आणि त्या आयत्याच ऐश्वर्याचं देखील मस्त इकडे खुश होते. तिला सगळं आयतंच मिळालेलं असतं, कारण तिलासुद्धा सावली या घरात नकोच असते. त्यानंतर आता आपण इकडे पाहतो आणि आता इकडे आपल्याकडे फक्त 5च दिवस राहिलेले आहेत आणि 7 दिवस आपण इथे राहायला आलोय आणि 2 दिवस निघूनही गेले. आता या 5 दिवसात आपल्याला काय जे काही करायचं ते करावं लागेल आणि सारंगला मिळवावंच लागेल, हे आता शिवानीच्या डोक्यात असतं. आणि आता सारंगला ऑफिसमध्ये घेऊन जाता क्षणी सावली तिथेच येऊन टपकते. सावलीने सारंगला तिथून आणलेलं असतं, तेव्हा आता काहीही करून सारंगला आपल्या जाळ्यात कसं अडकवायचं आणि यासाठी आता काहीतरी भयानक केलंच पाहिजे असं शिवानीच्या डोक्यात चालू असतं. ती विचार करू लागते. इकडे आता शिवानीचं लक्षच लागत नाही की ती तिलोत्तमा मॅडम आता आपल्या फेवरमध्ये झाली. इमोशनल ब्लॅकमेल करून आपण पूजेचा मान सारंग आणि सावलीचा जो होता आपल्याला मिळाला, त्यामुळे आता तिलोत्तमा मॅडम आपल्यावरती इम्प्रेस आहेत हे सुद्धा आता शिवानीने ओळखलेलं असतं. आता याचाच पुढचा भयानक प्लॅन करून शिवानी फायदा घेणार, कारण शिवानी म्हणते मी आपल्याकडे 5 दिवस आहेत, ही सावली सतत त्या सारंगच्या मागे पुढे करते ना, आता आपल्याला काहीतरी डाव खेळावा लागेल आणि सारंगला जर इम्प्रेस करायचं असेल तर सारंगला भयानक भयानक संकटात अडकवून पुन्हा आपणच सारंगला सोडवायचं आणि आपण सारंगची किती काळजी घेतो यासाठी आपण तिलोत्तमा आणि सारंगच्या नजरेत कसं चांगलं व्हायचं आता शिवानीने हे ठरवलेलं असतं. आता सावलीचं शिवानीवरती बारकाईने लक्ष असतं. सावली ही शिवानीला चांगली ओळखून असते, त्या दोघांना एकमेकांच्या जवळच येऊ देत नाही. त्याचाच आता शिवानीला खूप राग येत असतो. आणि त्यानंतर आता शिवानी ही ऐश्वर्याकडे येते आणि ऐश्वर्याला एक खतरनाक असा प्लॅन सांगते आणि तो प्लॅन ऐकताच आता ऐश्वर्या इतकी खुश होते, कारण जर सारंगचा काटा निघाला तर सारंग आपल्या मार्गातून कायमचा मोकळा होईल आणि आपल्याला तेच हवंय असं तिला वाटतं. सारंग एकदाचा आपल्या मार्गातून गेला तर महेंदळ्याच्या सगळी सत्ता आपली हातात येईल, मग आपण आपली हुकूमत चालेल हेच आता ऐश्वर्याला वाटत असतं. सारंगच्या हातात असलेली पावर सारंग जर गेला तर आपल्या हातात येणार आणि शिवानी सारंगला घालवण्याचंच ठरवते. ही एक चांगली गोष्ट आहे हे ऐश्वर्याने ओळखलेलं असतं. आणि लगेच इकडे ऐश्वर्या लगेच शिवानीला मदत करायला हो म्हणते, होकार देते. शिवानी आता सारंगच्या बेडरूममध्ये जाऊन पुन्हा सारंगच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. आता मात्र सारंगच्या इतक्या जवळ येते शिवानी ही सावलीला जळवण्यासाठी प्रयत्न करत असते. पण जेव्हा आता शिवानी सारंगच्या इतक्या जवळ येते त्याच वेळेला आता सावली शिवानीला बघते आणि त्याच सावलीला इतका राग असह्य होतो. सावली रागाने शिवानीला म्हणते, शिवानी मॅडम तुमचं नक्की चाललंय तरी काय? आत्तापर्यंत जेव्हापासून तुम्ही आलात तुमचं काम तर बाजूलाच आहे, तुम्ही फक्त सारंग सरांच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करता आहात. तुम्हाला कळतंय का, मी सारंग सरांची बायको आहे आणि हे मी अजिबात खपवून घेणार नाही. आता मी तुम्हाला फायनल वॉर्निंग देत आहे, असे म्हणत आता सावलीने पुन्हा एकदा सारंगला आणि शिवानीला एकमेकांपासून बाजूला केलेलं असतं. इकडे मात्र आपण पाहतो रागाने शिवानीचा चेहरा लाल भडक झालेला असतो. शिवानी तिच्या पीएकडे येते आणि लगेच आता शिवानी रागाने पीएला म्हणते, जर एखादी गोष्ट मला आवडली ना तर ती गोष्ट मला मिळत नसेल तर मी काय करते तुला माहिती आहे ना? तिची पीए जाम घाबरलेली असते. आता शिवानी म्हणते की मला जर एखादी गोष्ट मिळाली नाही तर मी ती गोष्ट दुसऱ्याला देखील मिळू देत नाही. आणि त्यासाठी आता शिवानीने पीए सोबत एक भयंकर असा प्लॅन बनवलेला असतो. पीए सोबत प्लॅन करून पटकन आता शिवानी ही सारंगला इम्पॉर्टंट काम आहे आणि प्रॉडक्टविषयी डिस्कशन करायचे तेही अर्जंट असं म्हणून सारंगला ऑफिसमध्ये बोलावते. पटकन अर्जंटली बोलवल्यामुळे सारंग आता शिवानीच्या ऑफिसमध्ये जातो. ठरलेल्या प्लॅनप्रमाणे आता शिवानी आणि सारंग दोघे तिच्या टेबलवर बसून बोलत असतात. तेवढ्यातच PA सारंगला कॉफी देते. सारंग ती कॉफी घेतो, पण त्याच वेळेस त्या कॉफीमध्ये PAने गुंगीचं औषध टाकलेलं असतं आणि सारंग कॉफी पिणार इतक्यातच सारंगला गुंगी चढते. तर इतक्यातच शिवानी आणि तिची PA सारंगला धरून आता रूममध्ये घेऊन जातात. तर त्याच ठिकाणी आता PAने सारंगला गुंगी चढल्यामुळे त्याच्यासोबत आता एकदमच एकदमच जवळ जाऊन फोटो काढलेले असतात. त्याचाच आता शिवानी फायदा उचलणार असते आणि लगेचच आता तिची PA आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते फोटो दाखवते आणि आता ती म्हणते की सारंगने माझ्यावरती विनयभंग केलाय आणि त्या विनयभंग करण्याचा प्रयत्न केला असे म्हणत ते फोटो आता त्या मुलीने तिच्या PAने आता देवाला दाखवलेले असतात आणि लगेचच आता ते फोटो बघताच देवाला धक्काच बसतो. PAने ताबडतोब देवाला सारंगला अटक करण्याची सांगितलेलं असतं आणि ताबडतोब आता देवा सारंगला फोन करतो आणि घडलेली हकीकत सांगतो. तेव्हा सारंग म्हणतो, घाबरून जातो, हादरून जातो. सारंग म्हणतो, देवा मी असं काहीच केलेलं नाही आहे. तेच म्हणतो, मला माहीत आहे तू असं काहीच करणार नाही, पण त्या मुलीने रीतसर कंप्लेंट नोंदवली आहे तुझ्याबद्दल, तुझे आणि त्या मुलीचे फोटो देखील दिलेत.
तेव्हा मात्र नाईलाजाने मला तुला अटक करावी लागेल सारंग, प्लीज मला तुला अटक करावीच लागेल. आणि ताबडतोब आता देवा सारंगला अटक करायला येतो. सारंगला अटक करायला येता क्षणी आता इकडे सावलीला धक्काच बसतो, पण देवाचे हात कायद्याने बांधलेले असतात आणि देवा सारंगला घेऊन आता जेलमध्ये टाकतो. इकडे आता सारंगला अटक झाली ही बातमी वाऱ्यासारखी तिलोत्तमाच्या कानावर पसरते आणि त्याच वेळेस आता तिलोत्तमा ही काहीही करून आता सारंगला सोडवायसाठी त्यासाठी प्रयत्न करते. आणि त्याचमुळे मित्रांनो इकडे आता मोठा धमाका उडालेला असतो. पटकन आता सावली वाऱ्याच्या वेगाने पोलीस स्टेशनमध्ये येऊन सारंगची भेट घेते. सावली म्हणते, सारंग सर मला माहिती आहे, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही असं काहीच करणार नाही, पण हे सगळं त्या शिवानीने घडवून आणले आणि त्या शिवानीचा खरा चेहरा मी तुमच्यासमोर आणणारच. आणि असं सावलीने सारंगला सांगितलेलं असतं. इकडे तिलोत्तमाला काय करावे काहीच समजत नाही, ती इतकी धांदरून जाते. इकडे आता बबलूला सगळी हकीकत समजता बबलू हा सावलीकडे येतो आणि त्याचा सगळा प्लॅन सावलीला सांगतो. त्यानंतर इकडे आता दोघेही सावली आणि बबलू तिच्या PAची भेट घेतात आणि म्हणतात की हे बघ, तुला मी सांगत आहे किरण की देवा हा जो इन्स्पेक्टर आहे ना तो सावली वहिनीचा भाऊ आहे, सत्य तर तो शोधून काढणारच आणि मग जेव्हा सत्य सगळ्यांच्या समोर येईल तेव्हा तुझी काय अवस्था होईल, तुला शिवानी मॅडम देखील वाचवू शकणार नाही, अशी धमकी आता मोठ्या हुशारीने बबलू त्या किरण पियेला देतो. आणि ती किरण एवढी घाबरते, रडते, मला हे सगळं शिवानी मॅडमने करायला सांगितलं होतं, बापरे, रडते, गोंधळ घालते. बबलू म्हणतो की जर तुला याच्यातून वाचायचं असेल तर देवाभाऊजवळ सगळी साक्ष देऊन टाक. आणि मोठ्या हुशारीने सावली आणि बबलू आता त्या पियेला घेऊन देवाकडे येतात आणि पटकन आता ती कंप्लेंट मागे घेते. सावली आता कशी सारंगला सोडवते आणि शिवानीचा खरा चेहरा कशी समोर आणते हे सगळं पाहणं खूपच रंजकदार ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचे डेली अपडेट्स आपल्या चॅनलला नक्की मिळतील. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.